माथेरानमध्ये पडलेल्या मुसळधार पावसात प्रशासनाच्या विविध कामांनी शहरातील नियोजनाचा बोजवारा वाजवलाय. सलग दोन तास पडलेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यावरून पाण्याचा निचरा न झाल्याने येथे भूस्खलन होऊन रस्ता खचला आहे. तसेच एका घराचे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी झाली नसल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान पावसाच्या दिवसात कुठेही अनुचित घटना घडू नये आणि झालीच तर त्याचे निवारण करण्यासाठी शासनाकडून आपत्ती व्यवस्थापनाची स्वतंत्र नियुक्ती केली जाते. या अनुषंगाने माथेरान नगरपालिकेने आपत्ती व्यवस्थापन कक्ष केला आहे. यासाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील केली आहे. मात्र या दुर्घटनेच्या पाहणीसाठी एकही अधिकारी किंवा कर्मचारी आले नसल्याने स्थानिक नागरिक माथेरान नगर परिषदेच्या प्रशासनाच्या कारभारावर नाराजी व्यक्त करत आहेत. Karjat Live Santosh Parne, Karjat.